Rahuri शहरातील लोहार गल्ली येथे आशाबाई नारायण गुजर या सत्तर वर्षीय महिलेचा मृतदेह आढळून आला. सदर महिला ही आज दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी सकाळी मृत अवस्थेत आढळून आली. त्यानंतर नागरिकांनी राहुरी पोलीस स्टेशनला संपर्क करून सदर घटनेची माहिती दिली आहे. त्यानंतर राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते, पोलीस कॉन्स्टेबल जयदीप बडे हे घटनास्थळी दाखल झाले. विशेष म्हणजे सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते यांनी स्वतःच्या हाताने मृतदेह स्वच्छ करून व स्वतः मृतदेह उचलून रुग्णवाहिकेपर्यंत घेऊन गेले. त्यांच्यासोबत पोलीस कॉन्स्टेबल जयदीप बडे, रुग्णवाहिका चालक सचिन ढसाळ, राहुरी नगर परिषदेचे कर्मचारी विजय जोगदंड, भरत गायकवाड आणि स्थानिक नागरिक अनिल खर्डे यांनी देखील मदत केली आणि त्या महिलेस ग्रामीण रुग्णालय येथे हलवण्यात आलं. सचिन धसाळ हे रुग्णवाहिका चालवत असताना अशा अनेक रुग्णांची कायम मदत करत असतात. तेथील वैद्यकीय तपासणीनंतर महिलेस मृत घोषित केला. ही महिला सतत आजारी व वयोवृद्ध असल्यामुळे तिचा मृत्यू झाला असं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. या महिलेला कोणतेही नातेवाईक नसल्यामुळे राहुरीचे पोलीस, रुग्णवाहिका चालक, राहुरी नगर परिषद कर्मचारी आणि स्थानिक नागरिकांनी या महिलेचा अंत्यविधी केला. दीपक साळवेसह NEWS FOURTEEN Rahuri.